रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधताना काही चुका अजिबात करू नका आणि राखी बांधताना 3 गाठी मारायला विसरू नका, कारण प्रत्येक छोट्या मोठ्या रूढी परंपरांच्या मागे दडलाय गूढ अर्थ. तो जाणून घेत सण साजरा केला तर आनंद द्विगुणित नक्कीच होईल. पण त्याआधी मला सांगा की तुमच्या भागामध्ये राखी बांधताना 3 गाठी बांधतात की त्यापेक्षा जास्त बांधतात? कमेंटमध्ये उत्तर नक्की लिहा. आता rakshabandhan हा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करतात. पण राखी बांधताना राखीच्या दोऱ्याला 3च गाठी बांधाव्यात असं म्हणतात. यामागे काय तर्क आहे तो आधी जाणून घेऊया. तर राखी बांधताना बहिणी आपल्या भावासाठी सर्वप्रथम पाट मांडतात. पाटाखाली आणि पाटाभोवती रांगोळी काढतात. पाटावर आसन घालून त्यावर भाऊरायाला बसवतात. त्याला गंध अक्षता लावून सोन्याच्या अंगठीनं किंवा 2 सुपाऱ्यांनी औक्षण करतात. त्यानंतर राखी बांधून भावाकडून रक्षणाचं वचन घेतात. आता राखीला 3च गाठी का? तर राखी सुटू नये म्हणून बहिणी राखीच्या धाग्याला 2 गाठी बांधतात, पण काही जण त्या जागी 3 गाठी बांधतात. या 3 गाठींचा संबंध त्रिदेवांशी लावला जातो. या 3 गाठी ब्रह्मा, विष्णू, महेशाला स्मरून बांधल्या जातात. या जगाचा सांभाळ हे त्रिदेव करतात. त्यांनी आपल्या भावाचेही रक्षण करावे, त्यांच्यावर कृपादृष्टी ठेवावी म्हणून त्यांचं स्मरण करून 3 गाठी बांधाव्यात असं सांगितलं जातं. शिवाय असं मानलं जातं की मनगटावर बांधलेल्या गाठींचा संबंध या पवित्र नात्याच्या ऋणानुबंधाशी सुद्धा असतो. राखीची पहिली गाठ भावाच्या दीर्घायुष्यासाठी, दुसरी गाठ बहिणीच्या दीर्घायुष्यासाठी आणि तिसरी गाठ भाऊ बहिणीच्या नात्यात गोडवा आणण्यासाठी बांधली जाते. तर यंदा रक्षाबंधनाचा मुहूर्त शनिवारी 9 ऑगस्ट 2025 रोजी आहे. श्रावण पौर्णिमा शुक्रवारी 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2:12 सुरू होत आहे आणि शनिवारी 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1:24 पौर्णिमा तिथी समाप्त होईल. 9 ऑगस्ट रोजी उत्तरात्र 2:11 पंचक सुरू होत आहे. त्यामुळे पौर्णिमा कालावधीत किंवा पंचक सुरू व्हायच्या आधी rakshabandhan करावं असं सांगितलं जात आहे. आता राखी बांधताना कोणत्या चुका टाळाव्यात जेणेकरून राखी बंधनाचा पवित्र सण सकारात्मक आणि आनंददायी राहील? तर सर्वात आधी राखी बांधताना मनात कोणताही राग, द्वेष किंवा नकारात्मक भावना ठेवू नये. हा सण प्रेम आणि बंधन साजरा करण्याचा आहे, त्यामुळे मन शुद्ध आणि सकारात्मक असावं. राखी बांधण्यापूर्वी हात स्वच्छ धुवावेत आणि शक्य असल्यास स्नान करावं. अशुद्ध अवस्थेत राखी बांधणं टाळावं, कारण हा एक पवित्र विधी आहे. राखी बांधण्यासाठी शुभमुहूर्त पाहणंही महत्त्वाचं आहे. भद्रा काळात राखी बांधणं अशुभ मानलं जातं, त्यामुळे पंचांग तपासून आणि योग्य तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच योग्य वेळ निवडावी. राखी बांधताना बहीण आणि भाऊ यांनी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसावं. चुकीच्या दिशेनं बसणंही टाळावं, कारण यामुळे विधीचा प्रभाव कमी होऊ शकतो. एवढंच नाही तर राखी नेहमी उजव्या मनगटावर बांधावी. डाव्या हातावर किंवा इतर ठिकाणी राखी बांधणं अशास्त्रीय मानलं गेलंय.
राखी स्वच्छ, सुंदर आणि शुभ रंगाची असावी. तुटलेली, फाटलेली किंवा अशुद्ध राखी वापरणं टाळावं. शिवाय काळ्या रंगाचा धागा वापरणंही टाळावं. राखी बांधताना सर्व विधी पूर्ण करावेत, जसं तिलक लावणं, आरती करणं आणि मिठाई खाऊ घालणं. कोणताही विधी टाळू नये किंवा घाईघाईत करणं टाळावं. राखी बांधल्यानंतर भाऊ बहिणीच्या रक्षणाचं वचन देतो. हे वचन फक्त औपचारिकतेसाठी नसून ते मनापासून पाळण्याचा प्रयत्न करावा. वचन मोडणं किंवा त्याकडे दुर्लक्ष करणं अयोग्य आहे. शिवाय राखी बांधताना बहिणीनं भावाला आणि भावाने बहिणीला पूर्ण आदर द्यावा. कोणत्याही प्रकारचा अनादर किंवा वाद टाळावे. शास्त्रानुसार आणि परंपरेनुसार योग्य पद्धतीने राखी बांधावी. या गोष्टी लक्षात ठेवून जर राखी बांधली तर हा सण अधिक अर्थपूर्ण आणि शुभ नक्कीच राहील. लोकमत भक्तीच्या सर्व प्रेक्षकांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्याकडे rakshabandhan हा सण कसा साजरा होतो कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.